श्री स्वामी समर्थ. पंधरा डिसेंबर दत्त जयंतीपर्यंत करा श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रभावी सेवा. नशिबात नाही ते पण मिळेल. येत्या पंधरा डिसेंबरला दत्त जयंती आहे. आता दत्त जयंतीनिमित्त आपण प्रत्येक वर्षी काही ना काही सेवा या करत असतो. तर यावर्षी देखील आपल्याला काही सेवा करायच्या आहे, जे की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी तसेच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मनाला मिळालेले समाधान हे देखील खूप महत्त्वाचे आहे. आता मागच्या वर्षी देखील भरपूर महिला व पुरुषांना या सेवेचे अनुभव आलेले आहेत. आपल्याला देखील अनुभव घ्यायचे असतील तर तुम्ही देखील दत्त महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची दत्त जयंतीपर्यंत सेवा ही जरूर करायची आहे. अगदी तुम्हाला वर्षभर जरी सेवा करणे शक्य होत नसेल तर आपण या दत्त जयंतीच्या काळामध्ये जर सेवा केली तर त्याचे कित्येक पटीने फळ हे आपल्याला मिळत असते. कारण की या काळामध्ये दत्त दत्व द तत्व हे हजार पटीने कार्यरत असतात. त्यामुळे आपण जे काही सेवा करत असतो, जे काही उपाय करत असतो त्याचे हे फळ आपल्याला निश्चितच मिळत असते. आता काही महिला व पुरुष सेवा देखील करत आहेत, पण त्यांचा स्वामीवरमध्ये विश्वास बसत नाही, कारण की त्यांची इच्छा पूर्ण झालेली नाही किंवा मनाजोगते घडत नाही. पण खरं तर एखाद्या गोष्टीसाठी उशीर लागतो, पण ती गोष्ट नक्कीच तुम्हाला मिळेल. कधीकधी आयुष्यामध्ये खूप दुःख, यातना सहन करावे लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येते. पण खरं तर हीच वेळ आपल्याला परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, म्हणूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते. काही क्षण ते हवेमध्ये हवेती असतात, पण ते हसत असतात, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. आणि तोच विश्वास तुमच्या स्वामीवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमच्या त्यांच्यावरशी वरती विश्वास हा पाहिजे. तर आता आपल्याला दत्त जयंतीपर्यंत सेवा कोणत्या करायच्या आहेत, तसेच किती दिवस सेवा करायची आहेत, सेवा करताना काही नियम पाळायचे आहे का, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.
आता आपल्याला स्वामी महाराजांची सेवाही करायची आहे, तर ही आपण पंचवीस नोव्हेंबरपासून ते चौदा डिसेंबरपर्यंत करायची आहे. पंधरा डिसेंबरला देखील तुम्ही या सेवा करू शकता, कारण की पौर्णिमा समाप्ती ही पंधरा डिसेंबरला आहे. आता या सेवा कर करण्याच्या अगोदर आपण संकल्प देखील करायचा आहे किंवा संकल्प न करता जरी सेवा केली तरी आपण तुम्हाला त्याचे फळ निश्चितच मिळणार आहे. कारण की स्वामी महाराजांना माहिती आहे की आपल्यासाठी कोणती गोष्ट चांगली आहे. भरपूर वेळा आपण एखाद्या गोष्टीसाठी हट्ट करत असतो, अगदी स्वामी महाराजांसमोर आपण रडतो, भांडतो देखील, पण एखादी गोष्ट जर आपल्यासाठी ती चांगली नसेल तर स्वामी महाराज ते आपल्याला कधीच देत नाहीत. एखाद्या गोष्टीसाठी उशीर लागतो, पण ती गोष्ट उशिराने नक्कीच तुम्हाला पाहिजे त्यापेक्षा जास्त मिळते. त्यामुळे फक्त विश्व विश्वास आपला डगमू मगवू देऊ नका आणि मनापासून आणि श्रद्धेने तुम्ही या सेवा करायची आहे. ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. आता रोज तुम्हाला एकवीस दिवस स्वामी चरित्र सारामृत पठण करणे शक्य होत नसेल तर रोज एक पारायण तुम्ही करू शकता. म्हणजे रोज स्वामी चरित्र सारामृत पूर्ण ग्रंथ पठण करायचा आहे. मग अशी एकवीस दिवस पंचवीस नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबर किंवा चौदा डिसेंबरपर्यंत तुम्ही ही एकवीस दिवसाची सेवा करू शकता. किंवा अगदी जर तुम्हाला रोज स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ पूर्ण पठण करणे शक्य होत नसेल तर कमीत कमी रोज तुम्ही तीन अध्याय जरी पठण करावे. असे म्हणतात की ही तीन अध्याय आपल्या भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळासाठी असतात. त्यामुळे तुम्हाला जर रोज तीन अध्याय पठण करणे शक्य होत नसेल तर आवर्जून रोज तीन अध्याय देखील पठण करू शकतात. फक्त आपल्याला एक वेळ पकडायची आहे. मग तुम्ही सकाळी ही सेवा करू शकता किंवा संध्याकाळी जर ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त दुपारी बारा ते साडेबारा बाराची जी वेळ आहे ती दत्त महाराजांच्या भिक्षेची आहे. तसेच तर त्या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. अगदी घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा तुम्ही स्वतः देखील ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. मग आता एकवीस दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. मासिक धर्म जर मध्ये आला असेल तर आपण ते चार पाच दिवस सोडून द्यायचे आणि त्यानंतर पुढे आपण सेवा कंटिन्यू करायची आहे.
एक आता एकवीस दिवसाच्या काळामध्ये आपल्याला तीन सेवा करायच्या आहेत. तीन सेवा करणे जर शक्य नसेल तर त्या यातील जी सेवा सोपी वाटत असेल ती सेवा तुम्ही नक्कीच करू शकता. तुमच्या दुःखावर मात करायची असेल तर स्वामींचा तारक मंत्र हा प्रभावी आहे. आपण ही सेवा देखील करू शकता. तारक म्हणजे तारून नेणारा, अनेक दुःख दूर करणारा. या तारक मंत्राने तुम्हाला अनेक संकटातून बाहेर पडण्यास मदत होईल. हा मंत्र म्हटल्याने चिंता, वेदना आणि नैराश्य दूर होईल. तुमच्या मनात सकारात्मकतेची भावना निर्माण होईल. दुःख दूर करण्यासाठी आणि जीवन चांगले जगण्यासाठी स्वामीचा तारक मंत्र हा खूप प्रभावी मंत्र आहे. तर आपण तारक मंत्राचे देखील पठण करू शकता. मग आता आपण तारक मंत्राची रोज अकरा वेळा पठण करायचं आहे. तारक मंत्र आपण रोज अकरा वेळा पठण करायचं आहे. अगदी तुम्ही सकाळी ही सेवा करू शकता किंवा संध्याकाळी जर ही सेवा केली तरी पण चालेल. देवापुढे एक शुद्ध तुपाचा तिळ तिळाच्या तेलाचा दिवा लावा. दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच तीन अगरबत्ती देखील आपल्याला घरा देवघरामध्ये प्रज्वलित करायचे आहे. ते अगरबत्ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक असतील असे म्हणतात. आता यानंतर आपल्याला तारक मंत्र अकराव्या पठण करायचं आहे. आपण प्रथम एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे किंवा एखाद्या ग्लास भरून पाणी घेतलं तरी पण चालेल. त्या पाण्यावरती आपण आपला उजवा हात ठेवायचा आहे. त्यानंतर स्वामीचा तारक मंत्र आपण अकरा वेळा म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर हे जे काही पाणी आहे ते पाणी आपण स्वतः ग्रहण करायचं आहे. तसेच आपल्या मुलांना देखील हे पाणी ग्रहण करायला द्यावे. उरलेलं पाणी आपण आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. मग बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये आपण हे पाणी शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा दूर होत असते व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. तसेच आपण स्वतः हे पाणी ग्रहण केल्यामुळे व आपल्या मुलांना, पतीला हे पाणी ग्रहण करायला दिल्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये देखील बदल होतात. मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होते. तसेच तुम्हाला जर कोणतीही नजर बाधा झालेली असेल, इडापिडा मागे लागलेली असेल तर ती देखील दूर होते अशी मान्यता आहे. विशेषतः घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या आजारी व्यक्तीला किंवा व्यसनाधीन व्यक्तीला तुम्ही ही तारक मंत्राचे पाणी रोज ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो अशी मान्यता आहे. आता ही झाली दुसरी सेवा. आता या सेवेसाठी आपल्याला संकल्प करायचा आहे का, तर या तर तुम्ही संकल्प देखील करू शकता. आता या संकल्प अगदी आपण जेव्हा सेवा करायला घेणार आहोत तेव्हाच करायचा आहे. मग आपण एकवीस दिवसाची सेवा करणार असाल तर आपण पंचवीस नोव्हेंबरपासून संकल्प करायचा आहे की आपल्याला संकल्प फक्त एकाच दिवशी करायचा आहे. त्यानंतर आपल्याला संकल्प करायची गरज नाही, फक्त आपण रोज सेवा करायची आहे. मग संकल्प करताना आपण आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आणि खालील तामण ठेवून ठेवायचं आहे. परिवार परिवर पळीवर पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर आपले नाव गोत्र स्वामी महाराजांना सांगायचं आहे. तसेच आपण कोणती सेवा करणार आहोत ते देखील सांगायचं आहे. आता त्यानंतर आपली इच्छा देखील सांगायची आहे. कठीणातली कठीण इच्छा असो, अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण आपली इच्छा स्वामी महाराजांना सांगायची आहे. कारण की स्वामी महाराज आपली आई आहे, माऊली आहे, ती आपल्याबाबत कधीच वाईट होऊ देणार नाही. फक्त एखाद्या गोष्टीसाठी उशीर लागेल, पण ती गोष्ट तुम्हाला नक्कीच मिळेल. आपली इच्छा मनोकामना सांगून झाल्यानंतर आपण हे पाणी त्या सामानामध्ये सोडा तामणामध्ये सोडायचं आहे. पाणी तीन वेळा तामणामध्ये सोडावं. त्यानंतर आपण हे पाणी तुळस सोडून दुसऱ्या कोणत्याही झाडाला टाकू शकता. आता हा संकल्प घेतल्यानंतर आपण स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये जाऊन, अगदी केंद्राजवळ नसेल तर स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती घरामध्ये असेल तिथे आपण एक नारळ किंवा खडीसाखर ठेवायचा आहे आणि तुमची इच्छा मनोकामना म्हणून आपण नारळ व खडीसाखर ठेवावी. आणि जेव्हा पण आपण मंदिरामध्ये जातात किंवा केंद्रामध्ये जाशील किंवा दत्त महाराजाच्या मंदिरामध्ये जासाल तेव्हा आपण ते नारळ खडीसाखर तेथे नेऊन द्याय यायचं आहे. आता यानंतरची आपल्याला तिसरी सेवा करायची आहे. ती तिसरी सेवा आहे ती म्हणजे नामस्मरण. आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तर आपण अकरा माळी जप केल्याने देखील करू शकता. अगदी स्वामी समर्थ महाराजांसमोर बसून आपण रोज अकरा माळी जप करायचा आहे. आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल, घरामध्ये लहान बाळ असेल किंवा इतरही काही कामे असतील तर तुम्ही स्वयंपाक करतेवेळी किंवा घरामध्ये इतर कोणतेही काम करतेवेळी जरी स्वामी महाराजांचा मंत्र जप केला तरी चालेल. फक्त आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता श्री स्वामी समर्थ या नावाने नावाचे मंत्राचे स्मरण कसेही केले तरी ते आपले काम करतेच. शेतात बी बी येतात तेव्हा त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे की नाही ते बघितले जात नाही, पण बी शेतात पडते तेव्हा ज्या तोंडातून मोड यायचा असतो तो तोंड कोणा कोणत्यावरी एका बाजूला खाली किंवा वरही असू शकेल, पण जेव्हा मोड बाहेर पडतो तेव्हा त्याची दिशा मुळात कोणत्याही बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतून वरच येतो. तसेच नामस्मरण कसेही केले तरी नाम घेणाऱ्यांची ती अगदी योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणून सोडेल. म्हणून श्री स्वामी समर्थ या नाममंत्राने मंत्राचे सतत स्मरण करावे. आता आपल्या घरातील एका तरी व्यक्तीने या तिन्हीपैकी एक सेवा करायची आहे. ज्या घरात एक तरी भक्त नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्यांच्यामुळे तरून जातात व ती व्यक्ती केली की वास्तुदोष किंवा इतर अडचणीमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबास सतत संकटांना सामोरे जावे लागते. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र नियमित बोला किंवा रेकॉर्डिंग सुरू ठेवा. या सेवा करत असताना आपण मांसाहार हा पूर्णपणे वर्ज मांसाहार आपण हा पूर्णपणे वर्ज्य आहे. श्रद्धा आणि विश्वासाने हे उपाय आपल्याला करायचे आहेत. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कसा वाटला माझा व्हिडिओ? माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.